अरे अरे फ्रेम गेले. हो.
जय भवानी, जय शिवाजी, पतित पावन, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, पतित पावन, जिंदाबाद, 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 पतित पावन जिंदाबाद, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
ए विकी, अरे अरे.
तर पुण्यामध्ये पुरोहित समर्थकांकडून जल्लोष केला जातो आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये पुरोहित हे सुद्धा दोषी होते आणि त्यानंतर आता आरोपींची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांकडून घराबाहेर जल्लोष केला जातो आहे. पुण्यामधील पुरोहित समर्थकांकडून घराबाहेर जल्लोष केला जातो आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये आरोपींची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर आणि या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर हा जल्लोष पाहायला मिळतोय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, सध्या कसं वातावरण पाहायला मिळत आहे?
बोलणाऱ्यांचा भगवा आतंकवाद बोलणाऱ्यांचा, भगवा आतंकवाद बोलणाऱ्यांचा, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
तर पुण्यामधील पुरोहित समर्थकांकडून हा जल्लोष केला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर सतरा वर्षांनंतर हा निकाल लागलेला आहे आणि सतरा वर्षांनंतर आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर आता पुरोहित समर्थकांकडून हा जल्लोष केला जातो आहे. कर्नल पुरोहित हे सुद्धा त्यामध्ये मुख्य आरोपी होते, दोषी होते या सगळ्या प्रकरणामध्ये आणि सतरा वर्षांनंतर हा निकाल लागल्यानंतर आता पुरोहित समर्थक जे आहे त्या समर्थकांकडून त्यांच्या घराबाहेर हा जल्लोष केला जातो आहे. त्यांच्या निर्दोष मुक्ततेनंतरचा हा जल्लोष पाहायला मिळतो आहे. पेढे वाटून समर्थक हा जल्लोष साजरा करतात.
ऐका ना स्वप्नील शेठ, ओ स्वप्नील शेठ, कर्नल साहेबांचा फोटो इकडे धरा. हा असं धरा.
एक प्रक्षेपण सुरू आहे.
तुम्ही आनंद साजरा केलाय, काय म्हणणं आहे तुमचं?
आता
बोला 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 बोला
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज कित्येक वर्षांनी लेफ्टनंट प्रसाद पुरोहित साहेबांची निर्दोष मुक्तता झाली. युपीए सरकारने भगवा आतंकवाद हा जो काढला होता त्याला आज कुठं ना कुठंतरी सर्वोच्च न्यायालयाने फुलस्टॉप लावला आहे. हिंदुत्ववादी आणि पुण्याचा पुत्र आणि लष्कर सेवेत असलेला आपला पुण्याचा पुत्र कधीच आतंकवादी होऊ शकत नाही, हे आज शिक्कामोर्तब भारतातल्या सर्वोच्च न्यायालयाने केलं. त्याच्यासाठी आज आम्ही आनंदोत्सव साजरा करतोय. आज मालेगाव बॉम्बस्फोटातल्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. सर्वोच्च न्यायालयावर असलेला आमचा जो विश्वास आहे तो आज दृढ झाला. त्याच्यासाठी आज आम्ही पेढे वाटून आज पतित पावन संघटनेतर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आमचे प्रांताचे राजेशजी मोठे, पुणे शहराचे कामगार संघाचे सगळी आज या ठिकाणी उपस्थित झाले आणि आमच्या सर्वांच्या तर्फे भारतीय न्यायव्यवस्थेचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो.
काँग्रेसनं अशी मागणी केलेली आहे, जशी मुंबई बॉम्बस्फोट मालिकेतली सगळी चौकशी झाली, सुप्रीम कोर्टात पुन्हा प्रयत्न होतात, तसे या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात आरोपींच्या विरोधात सरकारनं सुप्रीम कोर्टात जावं.
काँग्रेसची सगळ्यात अगोदरची भूमिका भारतीय लष्कर सेनेवर त्यांना कधीच याच्या अगोदर विश्वास नव्हता. सिंदूर जर आज आपण बघितलं, सिंदूरवर ज्या प्रकारचे प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत तर भारतीय सेनेवर त्यांना कधीही कुठल्याच प्रकारचा विश्वास किंवा
सर, ये कानून के अंदर कोई इस तरीके की टर्मिनोलॉजी होती है जिस तरीके का इस्तेमाल इस पर उसमें?
हाँ योगीराज, हाँ.
काँग्रेसने काँग्रेसने ज्यावेळी खोटे आरोप केले, काँग्रेसने खोटे आरोप केले.
बोल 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 हम्म बोला.
तुम्ही बोला. एका एकाचा करो, बोला.
वेळ हा नक्कीच गेला, कारण की काँग्रेसने जे खोटे आरोप केले होते, काँग्रेसने ज्या पद्धतीने लष्कराचे प्रमुख जे आहेत त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांच्यावर बेड्या टाकल्या. आता तुम्हाला दोन हजार आठला त्यांना अटक झाली, पण ती अटक दाखवली गेली नाही. त्यांना एक महिना वेगळ्या ठिकाणी दुसऱ्या बंगल्यात ठेवलं गेलं, मग ती अटक का दाखवली नाही? काँग्रेसचं हे सगळं षडयंत्र होतं, ते आज भारतीय न्यायव्यवस्थेने सर्वोच्च न्यायालयाने उघडकीस आणलं, आज आपल्या सगळ्यांसमोर आहे.
हिंदुत्ववाद्यांचं सरकार आल्यामुळेच अशा पद्धतीचा निकाल येतात असं विरोधक म्हणतात.
शंभर टक्के हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हिंदुत्व वाद हिंदुत्ववादी किंवा हिंदू लोक ही कधीच आतंकवादी असू शकत नाही, याच्यावर शिक्कामोर्तब झाला.
खरं तर मग आता बॉम्बस्फोट कुणी केला असाही एक प्रश्न विचारला
एक दुसरं महत्वाचं की याच्यात जर सगळेच निर्दोष मुक्तता,
भारतीय न्यायव्यवस्था आहे, एस I T आहे, एस I T चौकशी त्याच्यावर नेमली जाणार.
जातोय.
खरं कोणी काय केलं काय नाही या सगळ्या पुरतं ते येतीलच.
तुम्ही आता कशा प्रकारे सगळा जल्लोष करताय?
जे दुर्दैवी जे दुर्दैवी लोक निष्पाप मारले गेले त्यांच्याबद्दल काय वाटतं?
त्यांच्याबद्दल सदैव आपल्याला कृतज्ञता आहेत. या बॉम्बस्फोट जो झाला आहे त्याचा तर आम्ही निषेधच व्यक्त केला होता तेव्हाही मालेगावमध्ये झाला, पतित पावनी तेव्हाही निषेधच व्यक्त केला होता. आज पुण्याचा सुपुत्र लष्कर सेवेत एवढ्या मोठ्या पदावर असताना त्यांच्यावर ज्या प्रकारे अन्याय झाला तो अन्याय दूर झाला आणि भारतीय न्यायव्यवस्थेने त्यांच्यावर झालेला अन्याय कुठेतरी वाचा पडली, याच्यासाठी आम्ही आज त्यांचं अभिनंदन.
एकही आरोपी सापडला नाही हे भारतीय न्यायव्यवस्थेचं किंवा एकूणच यंत्रणेचं अपयश वाटत नाही?
युपीए सरकारचं अपयश आहे ते.
आपलं सरकार जेव्हा होतं मागच्या अकरा वर्षात, अकरा वर्षात एकही आरोपी, एकही पुरावा सापडला नाही, हे आपल्याला वाटत नाही का?
करेल ना आता ह्याच्या पुढे दिसेल. अकरा वर्षात एक अकरा वर्षात एकही बॉम्बस्फोट झाला का?
आरोपी सापडले नाही त्याच्याबद्दल काय?
त्याची चौकशी होईल म्हणून तर म्हणलं ना आम्ही एस आय टी चौकशीच मागणी करणार.
एकही पुरावा सापडत नाही तरी तुम्हाला काही वाटत
सापडेल. आज आनंद उत्सव आहे त्याच्यामुळे.
सदर ऐका ना, सदर सदर घटनेचा सदर घटनेचा धागा धरून ज्यावेळी काँग्रेसनी हे बोलायची डिरिंग केली की हा भगवा दहशतवादी, परंतु एवढे आतंकवादी हमले झाले त्यावेळी प्रत्येक वेळी मुस्लिम हे पुढे मुस्लिम धर्माची लोक पुढे आली, तर काँग्रेसनी आता ही डिरिंग करावी की मुस्लिम दहशतवाद हा शब्द हा काँग्रेसनी पुढे आणावा, ही आमची मागणी.
एकही आरोपी सापडत नाही.
हा, हिंदी नका ना, हिंदी नाही.